पाणी नाही प्यायला.
मला नाही ना, मी आ- येते ना पिऊन, तिथं हाय म्हणला ना आणून.
अगं आपण आणलं ना ड्रम भरून त्यांना पाणी प्यायला. कोणत्या गावाहून आली?
येवलवाडीला गेलते, भाऊचं ऑपरेशन नाही का झालं?
हा गं, कधी गेली होती? मी आले होते म्हणलं बघून यावं आपण. हे बघा आपल्या ऊसाला तोड आलेली आहे. ट्रॅक्टर आला, एवढे गाड्यावर लोक आले ते. इथं शेजारच्या गावाची गावटोळी बोलवलेली आहे. हे काय आता ट्रॅक्टर भरायचा आहे. हे काय एवढे लोक ऊस तोडायला येतं. बराच झालाय ऊस तोडायचा, सकाळ धरून सकाळीच नारळ फोडला होता. वाडे पण गोळा करायला लोक आलेले आहेत पाठीमागं. ही काय बैलगाड्या सुटल्यात, बैल ऊस खाते. ती काही पण बैलगाडी आहे. पाठीमागं वाळ गोळा करून गाडीमध्ये भरतेत, घेऊन जातेत. आज काय आवरणार नाही तोडायला, पण उद्या नक्की तोडते ना काय नको. काय मी आले होते म्हणलं बघून यावं आपण कसे तोडतेत, काय करतेत. शेतामध्ये चक्कर मारली नव्हती त्याच्यामुळं आले होते मी थोडी. हे काय बरेच लोक आहेत तोडायला. वाडा बांधते का ऊस तोडते तो?
ऊस नाही बाय थोडे.
मग वा
गव्हाचं वाड एकदा
वाडा बांधते का
वाड बाय हे केलंय.
काय?
जास्त हे केलं म्हणलं, अमोल म्हणलं च- चला तुम्हाला म्हशीला आणायचं.
खरं वाडा लय ठेवलाय ना का त्यांनी?
हा.
वाडा लय ठेवलाय वाटतं
कायला?
अं, ह्याला ऊसाला.
ऊसाला सांगा ना मग.
हा
सांगा ना तसं त्यांना.
बाय मी काय सांगू बाय, <laughs> आपल्या ओळखीचे नाही ते काय नाही, त्यांना काय सांगू.
अहो गावाहून आले.
अमोल म्हणला वहिनी का कविता काकू तुम्हाला आणायचं असलं.
कोणत्या गावाहून आली?
येवलाडीला गेलते, भाऊचं ऑपरेशन नाही का झालं?
हा गाय कधी गेली होती?
परा दिवशी गेले नव्हते वय.
हा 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 बरं आहे का मग आता?
हा.
बरं आहे का आता?
हा, मग म्हणलं होईन तेवढंच मशीन जाऊ दे.
हा हा मग काय तर. आता ह्यांनी गाड्या कशा आणल्यात भरायला?
वाढायला वाढून यायला लागलं.
यांनी तर दोन खेपा टाकून आलेत, मी रस्त्याने गाड्या पाहिल्या गेलेल्या.
असं ना.
हा
मग आता चालू मग म्हणलं भेटत का नाही, त्यामुळे बाटली भरून नव्हती आणली.
खरं पाणी नाही प्यायला.
मला नाही ना, मी आ- येते ना पिऊन, तिथं हाय म्हणला ना आणून.
अगं आपण आणलं ड्रम भरून त्यांना पाणी प्यायला, त्यांना पाणी प्यायला ड्रम भरून ठेवलेली तर पिऊन ये ना मग.
हा, तसंच करते ना.
हा सकाळी सकाळी पोरांच्या वडिलांनी आणले ड्रम भरून ठेवलेले.
मग म्हणलं जाऊन द्या, होईन येडं वाकडं.
हा मग काय तर ते मला वाढच ठेवलं वाटते बाजाराशी थोडं. बघा आपला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, आपल्या आजीला मदत करा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.